मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलली आहेत. मागासवर्ग आयोगाने इतर मागासवर्गीयांचे मागासलेपण ठरवण्यासाठी निकष ठरवलेत. हे निकष पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटला नमुना चाचणीसाठी दिले जातील. पण हे निकष काय आहेत, या निकषांमध्ये कुठले मुद्दे ग्राह्य धरलेत, जाणून घेऊयात. मागासवर्ग आयोगाने मागासलेपणासाठी निकष ठरवलेत. त्यात 3 निकष आहेत. या 3 निकषांसाठी 250 गुण ठरवलेत. पहिल्या निकषात सामाजिक निकष ठरवलाय. या निकषात 7 मुद्दे आहेत आणि त्यात 100 गुण देण्यात आलेत. दुसरा निकष शैक्षणिक ठरवण्यात आलाय. या निकषात 6 मुद्दे आणि 80 गुण ठेवण्यात आलेत. तिसरा निकष आर्थिक आहे आणि त्यात 6 मुद्दे आणि 70 गुण देण्यात आलेत. या 3 निकषांमध्ये काय मुद्दे आहेत? सामाजिक निकष आणि गुण. अंधश्रद्धा प्रथा आणि सर्रासपणे अंधश्रद्धा आढळणे यासाठी 10 गुण. राज्यातील सरासरीच्या 5% जास्त अधिक पुरुष पोटापाण्यासाठी रोजगार, व्यवसाय आणि मोलमजुरीत हलक्या दर्जाचे काम करणे या निकषासाठी 20 गुण ठरवण्यात आलेत. राज्यातील सरासरीच्या 5% जास्त अधिक स्त्रिया पोटापाण्यासाठी रोजगार, व्यवसाय आणि मोलमजुरीत हलक्या दर्जाचे काम करणे या निकषासाठी 20 गुण ठरवण्यात आलेत. सर्वांगीण विकासासाठी अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण नाही या मुद्द्याला 10 गुण ठरवलेत. राज्यात सरासरीच्या 5% जास्त पुरुषांचा आणि 10% जास्त स्त्रियांचा बालविवाह होतो या निकषासाठी 10 गुण ठरवलेत. स्त्रियांच्या सन्मानाला कमीपणा असणाऱ्या प्रथा आहेत या निकषाला 10 गुण देण्यात आलेत. जाती, पारंपरिक व्यवसाय आणि रोजगारासाठी सामाजिक स्तरात कनिष्ठ यात 20 गुण ठरवलेत. या निकषासाठी एकूण 100 गुण ठरवण्यात आलेत. आर्थिक निकष व गुण. उपभोग कर्ज घेतलेल्या कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 25% अधिक आहे. कर्ज घेतलेल्या कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 25% अधिक आहे. यासाठी 10 गुण ठरवण्यात आलेत. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबापेक्षा 25% अधिक आहे. या मुद्द्यासाठी 20 गुण. जमीन नसलेल्या कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा 10% जास्त आहे. या मुद्द्यासाठी 10 गुण दिलेत. कोणत्याही शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान आणि रोजगाराचे स्रोत नाही या मुद्द्याला 10 गुण ठरवलेत. कमीत कमी 30% लोक कच्च्या घरांमध्ये राहतात. कच्च्या घराची व्याख्या ही ग्रामपंचायत कायद्यानुसार करण्यात आली आहे. यासाठी 10 गुण ठरवण्यात आलेत. अल्पभूधारक कुटुंबाचे प्रमाण हे सरासरीच्या 10% अधिक आहे. यात 10 गुण देण्यात आलेत. या संपूर्ण निकषासाठी एकूण 70 गुण ठरवण्यात आलेत. शैक्षणिक निकष आणि त्यावरील गुण. पदवी किंवा पदव्युत्तर आणि तसेच शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीपेक्षा प्रमाण 10% कमी यासाठी 10 गुण. 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 20% कमी आहे यासाठी 20 गुण.
मुलींचे शाळेतल्या गळतीचे प्रमाण पहिली ते दहावी दरम्यान राज्याच्या सरासरीच्या 20%पेक्षा जास्त आहे, यासाठी 20 गुण. Doctorate, chartered account, engineer, technology, medical आणि वकिली हे अभ्यासक्रम शिकणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचे प्रमाण हे सरासरीच्या 20%पेक्षा कमी आहे, त्यासाठी 20 गुण देण्यात आलेत. इयत्ता पहिली ते दहावी दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण हे राज्याच्या सरासरीच्या 10%पेक्षा कमी आहे, यासाठी 10 गुण ठरवण्यात आलेत. या निकषात एकूण 80 गुण ठरवण्यात आलेत. हे निकष ठरवून पुढील जबाबदारी गोखले इन्स्टिट्यूटकडे देण्यात आली आहे. याच सॅम्पलनुसार नमुने चाचणी केली जाईल. त्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांची मदतही घेतली जाईल. पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये हे काम पूर्ण झाल्यानंतर अहवाल सादर होईल आणि अहवालावर सूचना आणि हरकतीही मागवल्या जातील. गोखले इन्स्टिट्यूटने अहवाल दिल्यानंतर 4 ते 5 समित्या सर्वेक्षणाचं काम करेल, अशी माहिती मागासवर्ग आयोगाचे सदस्य चंद्रलाल मेश्राम यांनी दिली आहे. manoj jarange patil यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षणाची मागणी केली आहे. आता राज्य मागासवर्ग आयोगाने मागासलेपणाचे निकषही ठरवलेत. आता या अहवालात काय सूचना असतील आणि मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.